सिंधुदुर्गातील पहिली खासगी technical training institute Yashwant institute Kankavli घेऊन आली आहे खास कोर्सेस. 6 महिने कालावधीचे courses, plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे courses, computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671, प्राचार्य अमर पारकर 9422632444, प्रवीण सावंत 7276373600, राजेश राणे 9420094643. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिसमध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर, कणकवली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस समाधानकारक असून नांगरणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक दिवस जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळत आहेत. या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटनाही घडल्या. मुसळधार पाऊस पडला नसला तरी बळीराजासाठी समाधानकारक पाऊस आहे. गेल्या वर्षी पाऊस उशिरा पडल्यानं शेतीचा हंगाम लांबणीवर पडला होता. नांगरणीसह पेरणी, भात लावणीची कामं लांबणीवर पडली होती. त्यामुळे कापणीही उशिरा झाली. यावर्षी मात्र जूनच्या पहिल्याच आठवड्यात पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्यात काही ठिकाणी सातत्यानं पावसाच्या सरी कोसळत आहेत, तर काही ठिकाणी तुरळक पाऊस पडतोय. विहीर, ओहोळ, नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सरीवर सरी कोसळणारा हा पाऊस शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे. त्यामुळे सुरुवातीला होणाऱ्या नांगरणीच्या कामांना वेग आलाय. तसेच भात बियाणे, इतर पिके यांचे बियाणे, खते आणि कृषी अवजारे खरेदीसाठी शेतकऱ्यांनी कृषी केंद्र, शेतकरी सोसायटींमध्ये गर्दी करताय. भात पेरणीच्या कामांना देखील सुरुवात होईल. आंबा बागायतदार सुद्धा पहिल्याच पावसात आंबा कलमांना खते घालतात. अनेक प्रकारची खते कृषी सेवा केंद्र आणि शेतकरी सोसायट्यांमध्ये उपलब्ध झाली आहेत. रासायनिक तसेच सेंद्रिय खतांचा वापर करण्यात येतो. त्यामुळे आंबा बागायतदार सुद्धा कामाला लागले. एकूणच सुरू झालेला पाऊस हा शेतीसाठी समाधानकारक आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.